नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर पोलिसांची गांजा विक्रेत्यावर कारवाई, 2,22,000चा मुद्देमाल जप्त. हवेली तालुक्यातील कदमवाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीतील आंद्रे वस्ती परिसरात गांजा विक्रीसाठी थांबलेल्या इसमावर लोणी काळभोर पोलिसांनी कारवाई करत 1104 ग्रॅम गांजा आणि एक चारचाकी वाहन असा एकूण 2,22,000चा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई मंगळवारी दिनांक 9 रोजी रात्री उशिरा करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गणेश रावसाहेब गोडसे, वय 25 वर्षे, राहणार आंद्रेवस्ती, लोणी काळभोर, मुळगाव सोनेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर हा अक्षय रवी पवार, राहणार लोणी काळभोर, तालुका हवेली याच्यासह गांजा विक्रीच्या उद्देशाने आंद्रेवस्ती सार्वजनिक रस्त्याच्या कडेला थांबला होता. याची माहिती मिळताच पोलिसांनी सदर ठिकाणी धाड टाकली. त्यावेळी अक्षय पवार पोलिसांची चाहूल लागताच पसार झाला. मात्र गोडसे याला पोलिसांनी पाठलाग करून ताब्यात घेतले. त्याच्याजवळून 1104 ग्रॅम गांजा, किंमत सुमारे 22,000 रुपये, तसेच मारुती अल्टो कार क्रमांक MH 12 DE 4937 असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवून गोडसेला दुसऱ्या दिवशी अटक करण्यात आली. तपासादरम्यान त्याने सदरचा गांजामाडी, राहणार ससाणे नगर, पुणे, पूर्ण नाव व पत्ता माहीत नाही, याच्याकडून खरेदी केल्याचे सांगितले. त्यामुळे त्यालाही पाहिजे आरोपी दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस उपआयुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे व सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे, गुन्हे शाखेच्या निरीक्षक स्मिता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश बोराटे व पथकातील पोलीस हवालदार तेज भोसले, सुनील नागलोत, क्षीरसागर, पोलीस कॉन्स्टेबल गाडे, धुमाळ कटके यांनी केली. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.